श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे मोडलेलं लग्न. तिच्या हातात प्रमोशन लेटर होतं. बंगलोरमधील एका नामांकित मल्टीनॅशनल कंपनीत प्रोजेक्ट मॅनेजर म्हणून ट्रान्सफर झाली होती. आई-बाबांच्या डोळ्यांत आनंदाश्रू. पण सुप्रिया मात्र एका विचारात गुंतलेली होती. ही संधी मी स्वीकारू का? ती आधीच कार्तिकशी लग्न करून पुण्यात स्थायिक झाली होती. दोघंही एकाच कॉलेजचे. सुप्रिया आयटीमध्ये टॉपर, तर कार्तिक थोडा शांत पण कष्टाळू. कॉलेज संपल्यावर दोघांचं प्रेम लग्नात परावर्तित झालं. सासरचेही ठीकठाक. पण लग्नानंतर सासूबाईंची अपेक्षा होती की सुप्रिया संसार सांभाळेल. सुरुवातीला तिने नोकरी करत करत सगळं नीट जमवलं, पण नंतर मात्र ताण वाढला. "मुलींचं लग्न झालं की करिअर सोडावं लागतंच," सासूबाई म्हणाल्या होत्या. कार्तिकचंही सुरुवातीला पाठबळ होतं, पण नंतर तोही म्हणायला लागला, "आपल्याला स्थिर व्हायचंय ना सुप्रिया? आपल्याला घराची गरज आहे. तुला थोडा वेळ कामातून ब्रेक घ्यायला काय हरकत आहे?" तिने त्याचा विचार केला. प्रेम होतं, विश्वासही. आणि तिला वाटलं की संसारासाठी थोडा त्याग करावा लागतोच. तिने ते प्रमोशनला नकार दिला आणि जॉबपण सोडला. तीन महिने झाले. सुप्रिया आता पूर्णवेळ घर सांभाळत होती. सासूबाईंना वेळेवर औषधं, कार्तिकची ऑफिसची तयारी, स्वयंपाक, कपडे, घरातलं व्यवस्थापन सगळं ती करते. कुणालाही तक्रार करायला कारण उरत नव्हतं. सकाळी कार्तिकच्या हातात डबा देत ती हसत म्हणायची, "आज तुझ्या आवडीचं मेथी पराठा केलाय." कार्तिकने नजर न मिळवता फक्त "हं, ठीक आहे" असं म्हणून तो बाहेर पडला. तिच्या चेहऱ्यावर थोडा क्षण उदासी उमटली, पण तिनं ती लपवली. दिवसभर घरात काम झाल्यावर सुप्रिया आपल्या जुन्या लॅपटॉपवर बसली. तिला आठवली तिची जुनी टीम. मेल्स, कॉल्स, प्रेझेंटेशन सगळं काही मागे राहिलं होतं. तिच्या आईने तिला विचारलं होतं, "सुप्रिया, तू इतकी हुशार, असं सगळं सोडणं योग्य आहे का?" ती म्हणाली होती, "आई, संसाराला वेळ द्यायलाच हवा ना. कार्तिक आणि मी मिळून सर्व काही सांभाळू." पण आता तिच्या मनात प्रश्न उमटू लागले होते, मी काही गमावलंय का? संध्याकाळी कार्तिक परत आला. चेहरा दमलेला, पण काहीसा तणावग्रस्त. "काय झालं रे?" तिने विचारलं.
काही नाही, ऑफिसचं टेन्शन आहे, असं म्हणत तो सरळ बेडरूममध्ये गेला. ती पाठीमागून गेली, पण त्याने दार लावून घेतलं. कधीकाळी तो जेव्हा ऑफिसहून थकून आला तरी प्रेमाने दोन शब्द बोलायचा आणि म्हणायचा, मी थोडा थकलो आहे, आराम करतो. पण आता मात्र तो शांत, गप्प आणि थोडा अनोळखी वाटू लागला होता. रात्री जेवताना ती म्हणाली, आज रविवारचा प्लॅन करूया का? थोडं बाहेर फिरायला जाऊ. किती दिवस झाले. कार्तिकने डोकं हलवलं. नाही जमणार, क्लायंटची मीटिंग आहे. तिला काहीच म्हणता आलं नाही. दुसऱ्या दिवशी तिच्या जुन्या सहकारी मेघाचा फोन आला. सुप्रिया, तुझ्यासारखी हुशार माणसं घरात बसतात यावर विश्वासच बसत नाही. आता एक नवीन प्रोजेक्ट चालू झालाय. तू पुन्हा जॉईन करशील का? विचारू का मॅनेजमेंटला? सुप्रिया क्षणभर गप्पच झाली. तिच्या मनात उत्साहाचं एक क्षणिक वादळ उसळलं. हो, मी का करू शकत नाही पुन्हा सुरुवात? पण लगेच दुसरा विचार, कार्तिक काय म्हणेल? सासूबाईंचं मत काय असेल? तिने थोडं थांबून उत्तर दिलं, नको गं मेघा, आता वेळ बदलला आहे. पण रात्री मात्र ती विचार करत राहिली. मी काय गमावलंय? माझी ओळख, माझी स्वप्नं की माझं स्वतःचं अस्तित्व? कार्तिक हल्ली तिच्याकडे फारसं लक्ष देत नव्हता. त्याचे फोनवरील हळू आवाजात होणारे संभाषण, लपवून ठेवलेले चॅट्स, वर्क ट्रिप्स वाढले होते. तिला मनात शंका येत होती, पण ती त्याच्यावर विश्वास ठेवत होती. कार्तिक माझा आहे आणि मी त्याच्यासाठी सगळं सोडलं आहे. तो कधीच मला फसवणार नाही. एका दिवसाची घटना. ती घरात कपाट आवरत असताना त्याच्या शर्टच्या खिशात एक लहानशी चिठ्ठी सापडली. Thanks for the lovely evening, Shruti. सुप्रियाचं संपूर्ण अंग थरथरू लागलं. तिने पुन्हा पुन्हा ते वाचलं. श्रुती? कोण ही लव्हली इव्हनिंग? तिचा श्वास अडकला. तिला काही समजेनासं झालं. कार्तिकने कधीच असा काही उल्लेख केला नव्हता. त्या रात्री ती खूप वेळपर्यंत झोपली नाही. डोळ्यांत फक्त आठवणी होत्या. त्याचं प्रेम, त्याच्यासाठी केलेला त्याग, नोकरी सोडलेले दिवस, तिचं गमावलेलं अस्तित्व. आणि आता? तो तिच्या मागे कुणा श्रुतीच्या जवळ गेला. पण ती काही बोलली नाही. कारण अजून तिच्या मनात एक आशा होती. कदाचित काही गैरसमज असेल. तिनं स्वतःलाच समजावलं, मी संसारासाठी सगळं दिलंय. मी विश्वास ठेवते आणि गरज पडलीच तर मी सामना करेन. पण अजून काही ठाम पुरावा नाही. सुप्रियाच्या डोक्यात सारखी ती चिठ्ठी फिरत होती. Thanks for the lovely evening, Shruti. अर्थ स्पष्ट होता. ती फक्त शब्द नव्हते, ती विश्वासघाताची साक्ष होती. संपूर्ण दिवस ती बोलली नव्हती. घरी नेहमीसारखी वागली. जेवण केलं, सासूबाईंना औषधं दिली, कार्तिकचा टिफिन भरला. पण मनात कुठेतरी फार मोठा आवाज गोंगावत होता, मी इतकं केलं, आणि तरीही मी अपुरीच राहिले. त्या दिवशीची संध्याकाळ. कार्तिक घरी आला. सुप्रियाने त्याच्याकडे पाहिलं. चेहरा तटस्थ होता, पण डोळ्यांमध्ये सुप्रिया काहीतरी शोधत होती. दोष, अपराधीपणा, काहीतरी. "तुला बोलायचं आहे का काही? " ती विचारते. तो आश्चर्यचकित होतो. थोडासा चिडतोही. "नाही. का? "काही नाही, सहज. " कार्तिक तसाच टीव्हीसमोर बसतो. मोबाईल हातात. कानात एअरपॉड्स. तिच्यासाठी एक नजरही न देता. दुसऱ्या दिवशी सकाळी सुप्रिया कार्तिकच्या शर्टात एक चिठ्ठी ठेवते. श्रुती कोण? ती त्याला टोचेल असं लिहीत नाही. नुसता प्रश्न. पण धक्का पुरेसा आहे. कार्तिक वाचतो. काही क्षण चूप. मग जळजळीत आवाजात म्हणतो, "तू माझ्या खिशात तपासणी करतेस? " ती शांत पण ठाम आवाजात म्हणते, "मी तुझी बायको आहे. तू फक्त तुझं खिशाचं सामान लपवत नाहीस. तू काहीतरी मोठं लपवतोस, हे लक्षात आलंय मला." कार्तिक थोडा वेळ काहीच बोलत नाही. मग म्हणतो, "तुला जर काही संशय आहे तर स्पष्ट बोल." "हो, मला संशय आहे. तुझ्या आणि श्रुतीच्या नात्यावर. मला सांग, तुझं तिच्याशी काही नातं आहे का? " ती नजर हटवत नाही. तो मात्र थोडं सैरभैर होतो. पण चेहऱ्यावर अजूनही अरेरावी टिकवतो. "ती माझी कलीग आहे. इतकं काही नाही. तुला वाटेल ते वाटून घे." असं म्हणून तो निघून जातो. काही दिवस नंतर कार्तिक अजून अधिक अनोळखी होतो. फोन कायम हातात. अनेक रात्री तो उशिरा घरी यायला लागला. सुप्रियाने एकदा त्याच्या डेस्कवर एक पर्स ठेवलेली पाहिली. स्त्रीची. ती रात्र तिने फार रडून काढली. तिचं आतलं जग कोसळत होतं. मी त्याच्यावर इतका विश्वास ठेवला. माझी नोकरी, माझं स्वप्न, सर्व त्याच्यासाठी सोडलं. आणि तो. तिच्या मनात खोलवर रुजलेला शब्द, विश्वासघात. एक रात्रीचा निर्णायक क्षण. कार्तिक खूप उशिरा घरी आला. अंगातून दारूचा वास. डोळे लाल. घरी येताच हसत म्हणतो, "श्रुतीसोबत डिनर होतं. किती भारी आहे ती. मला ती खूप आवडते. माझं तिच्यावर प्रेम आहे." सुप्रिया स्तब्ध.
तिच्या आत जणू काहीतरी फुटतं. ती स्फोटासारखी उद्गारते, माझ्यासमोर तिचं नाव घेऊ नकोस. तुला ती आवडते, तू तिच्यावर प्रेम करतो. मग माझं काय? मी कोण आहे? तुझं नातं संपलंय माझ्याशी. कार्तिक तिला उद्दामपणे उत्तर देतो, हो, संपलंय. कारण तू फक्त तक्रारी करतेस. तुला स्वतःचं काही उरलेलं नाही. तू घर सांभाळलंस, तुला माझ्यासोबत चालणं जमलं नाही. मी फक्त घर नाही, तुझं आयुष्य सांभाळलं. आणि तू मला कमी समजलं. तूच तर मला नोकरी सोडायला सांगितली होतीस. इनफ! कार्तिक ओरडतो, मी श्रुतीसोबत पुढं जायचं ठरवलंय. मला घटस्फोट हवा आहे. हे ऐकताच सुप्रियाचा श्वास अडकतो. ती स्तब्ध उभी राहते. काही क्षण तिचं अंग हलतच नाही. डोळ्यांमधून अश्रू न वाहता थेट काळजात उतरतात. दुसऱ्या दिवशीचं मूक वातावरण. सुप्रिया आईकडे फोन करते. आई कळवळून विचारते, बाळा, काय झालं? ती थोडक्यात सांगते. आई म्हणते, सुप्रिया, तू परत ये. तू फक्त सहन करणारी मुलगी नाहीस. तू केवळ एक बायको नाहीस, तू एक शिक्षित, ताकदवान स्त्री आहेस. तिच्या शब्दात आधार होता. सुप्रियाने ठरवलं, मी याला रडून उत्तर देणार नाही. मी उत्तर देणार आहे, स्वतःला उभं करून. कार्तिक सरळ कोर्टात अर्ज करतो. कारण त्याचं नातं संपलेलं होतंच. तो तयार असतो, त्याच्या प्लॅननुसार. सुप्रिया त्याला थांबवायला जात नाही. फक्त एक शेवटचं वाक्य बोलते, तुझ्यासाठी मी माझं सगळं सोडलं. आता मी माझ्यासाठी उभी राहणार आहे. घटस्फोटाची सुनावणी होते. सुप्रिया मागणी करत नाही काहीही. नाही पोटगी, नाही मालमत्ता. फक्त स्वतःला परत मिळवण्याची संधी हवी होती तिला. कार्तिक जिंकलेला वाटतो, पण सुप्रिया शांत असते. कोर्टाच्या पायऱ्यांवर बसलेली ती स्वतःशीच म्हणते, मी लग्नासाठी नोकरी सोडली, स्वप्नं सोडली, ओळख सोडली. पण आता मी स्वतःला परत मिळवणार आहे. आणि हे माझं अपयश नाही, ही माझी सुरुवात आहे. माहेरच्या दारात पाय टाकताना सुप्रियाला हलकं वाटलं. एका बाजूला पराभवाचं ओझं, दुसऱ्या बाजूला आपल्या लोकांचा आधार. आईने दार उघडलं आणि एक क्षणभर काहीही न बोलता ती सुप्रियाला घट्ट मिठी मारली. पोरी, तू आता कमजोर नाहीस, समजलीस? आई, आता रडणं थांबवलंय. सुप्रिया फक्त एवढंच बोलली. तिच्या खोलीत ती बसली होती. समोर तिची कॉलेजच्या काळातली डायरी होती. त्यात नोंदवलेला दिवस. कार्तिकला आज पहिल्यांदा भेटले. समोरचा डेस्क, आवाज शांत, डोळ्यात विचार. ती पानं उलटताना थांबली. आठवणी तुटलेल्या धाग्यासारख्या पसरल्या. कार्तिकच्या आयुष्यात मी एक अध्याय होते, पण माझ्या आयुष्यात तो सगळं काही झाला होता. मी पूर्ण पुस्तक त्याच्यासाठी लिहिलं आणि त्यानं शेवटी दुसरं पुस्तक उचललं. ती सकाळी आईसोबत चहा घेत असताना फोन वाजला. मेघा. सुप्रिया, तुझी बातमी ऐकली. मला खरंच खूप वाईट वाटलं. पण एक विचारू का? बोल ना. तुला परत काम करायचं आहे का? मी एका कंपनीत प्रोजेक्ट लीड म्हणून आहे. माझ्या हाताखाली एक लीडिंग पोझिशन रिकामी आहे. सुप्रिया क्षणभर थांबली. मी परत सुरुवात करू शकते? हो, अगदी आजपासून. सुप्रिया दुसऱ्या दिवशी बॅग घेत ऑफिसच्या दिशेने निघाली. तिच्या आईने तिला सांगितलं, तुझा आत्मविश्वास म्हणजे तुझा खरा साज. ती ऑफिसमध्ये पोहोचली. लहानशी टीम, पण संधी मोठी होती. पहिल्याच मीटिंगमध्ये ती सगळ्यांना प्रभावित करते. तिचा अनुभवी विचार, स्पष्ट संवाद आणि प्रॅक्टिकल दृष्टिकोन सगळ्यांनाच भावतो. एका मीटिंगमध्ये मेघा म्हणते, तुझं ते जुना सुप्रियापण आजही टिकून आहे. सुप्रिया फक्त हसते, पण डोळ्यांत थोडी चमक असते. ती एका रात्री काम संपवून डायरी लिहीत होती. त्यातच तिनं एक लेख लिहिला, स्वतःला शोधताना. त्यात तिनं तिच्या प्रवासाची सुरुवात, फसवणूक, त्याग आणि नवीन वाटा याबद्दल खूप सुस्पष्ट शब्दांत लिहिलं. जेव्हा तू स्वतःला विसरतेस, तेव्हा तुला दुसरं कोणीही आठवत नाही. पण जेव्हा तू स्वतःला परत आणतेस, तेव्हा जग तुला नवं ओळखतं. हा लेख तिनं लिंक्डइनवर पोस्ट केला. दुसऱ्या दिवशी दहा हजारांहून अधिक व्ह्यूज, दोनशे कमेंट्स आणि अनेक स्त्रियांकडून संदेश, तू प्रेरणा आहेस. तो लेख वाचून एका ऑनलाईन वुमन फोरमकडून तिला इंटरव्ह्यूसाठी बोलावणं आलं. तुम्ही इतकं मोठं वैयक्तिक नुकसान सहन करून इतक्या ताकदीने उभी राहिलात, याचा स्त्रियांनी आदर्श घ्यावा असं वाटतं. सुप्रिया त्या मुलाखतीत म्हणाली, मी त्यांच्या स्वप्नांची सावली होते, पण मी स्वतःचं स्वप्न कधीच पाहिलं नव्हतं. आज मी स्वतःसाठी जगते, स्वतःचा आवाज आहे. नातं टिकवणं योग्यच, पण स्वतःला विसरून नव्हे. ती मुलाखत खूप व्हायरल झाली. सुप्रिया आता नवीन नवीन प्रोजेक्ट हाताळत होती. सुरुवातीच्या दोन महिन्यांतच तिचं प्रमोशन पण झालं. ऑफिसमध्ये सौरभ नावाचा एक सहकारी तिच्या प्रोजेक्टवर असतो. सौरभ सिंगल डॅड असतो. शांत, समजूतदार. तो तिला एक दिवस म्हणतो, "तू प्रत्येक वेळी लोकांसाठी लढतेस, पण स्वतःसाठी लढायला विसरतेस असं वाटतं." ती हसते, "कदाचित तू बरोबर आहेस." सौरभ तिचं कौतुक करतो, पण सीमारेषा पाळतो. तिचा आदर ठेवतो. हळूहळू दोघं एकमेकांच्या विचारांनी प्रभावित होतात. एका कॉन्फरन्समध्ये सुप्रिया प्रमुख वक्ता म्हणून बोलणार असते. तिचं नाव अनेक ठिकाणी झळकत असतं. आणि कार्यक्रमाच्या शेवटी ती स्टेजवरून उतरते, तेव्हा समोर कार्तिक आणि श्रुती. श्रुती थोडी अस्वस्थ. कार्तिक नजरेला नजर देत नाही. तो थोडा थांबून म्हणतो, "सुप्रिया, खूप मोठी झालीस तू. खरंच अभिनंदन." ती हसते. आवाजात अजिबात कटुता नाही. "धन्यवाद. तुम्ही दोघं एकत्र दिसता, जास्त व्यस्त, थकलेले, पण ठीकठाक वाटताय." कार्तिक नजर टाळतो. श्रुती काहीच न बोलता निघून जाते. सुप्रिया मागे वळत नाही. ती घरी परतते. आई विचारते, "काय गं, कार्यक्रम कसा झाला?" ती उत्तर देते, "उत्तम. मी माझ्या भूतकाळाला सामोरं गेले आणि तो आज माझ्यापुढे झुकलेला होता." आई आश्चर्याने पाहते. सुप्रिया पुढे म्हणते, "आई, मी बायको म्हणून नातं जपलं, पण त्याने स्वार्थ केला. आता मी स्वतःचं नातं स्वतःशी जपतेय आणि तो माझ्याजवळ नाही." सुप्रिया आता एका नावाजलेल्या I T कंपनीत प्रोजेक्ट डायरेक्टर म्हणून काम करत होती. तिचं सोशल मीडिया प्रोफाईल, लेख, वक्तृत्व, सर्वत्र तिची ओळख स्वतःच्या पायावर उभ्या असलेली स्त्री म्हणून होती. प्रत्येक सकाळ एक नव्या आशेची असायची. ती तिच्या टेबलावर नवीन प्रोजेक्टच्या फायली पाहत होती. तिची असिस्टंट स्वरा म्हणाली, "मॅम, तुम्हाला नवीन सिंगापूर डेलिगेशन लीड करायची संधी मिळाली आहे. तुमच्या नावावर एकमत झालंय." सुप्रियाच्या चेहऱ्यावर शांत हसू उमटलं. "हो, आता मी जगभर जाईन, पण स्वतःसाठी." त्या रात्री ऑफिस कॅफेमध्ये सौरभ तिला भेटला. "काँग्रॅच्युलेशन्स सुपरस्टार. तू हे खरंच डिझर्व्ह करत होतीस." सुप्रियाने हसून उत्तर दिलं. "Thanks, पण अजूनही मी शिकतेच आहे." सौरभने विचारलं, "कधी कधी वाटतं का, जुना संसार, जुनी स्वप्नं सगळं मागे टाकून पुढे यायचं किती अवघड होतं?" ती थोडा वेळ गप्प राहिली. मग हळूच म्हणाली, "अवघड होतं, पण अशक्य नव्हतं. आधी मी दुसऱ्यांसाठी जगले, आता स्वतःसाठी." सौरभ फक्त हसतो. त्यांच्या नात्याला नाव नसलं तरी दोघं एकमेकांच्या अस्तित्वाला आदर देत होते. एका दिवशी ती इंटरनेट स्क्रोल करत असताना एका न्यूज आर्टिकलमध्ये तिला ओळखीचं नाव दिसलं. Kartik Deshmukh, X Y Z tech कंपनीचे रिजनल हेड, सस्पेंड.
ती थोडंसं चकित झाली. क्लिक केलं तर बातमी होती. कार्तिक देशमुख यांच्यावर इनसायडर ट्रेडिंग आणि ऑफिस हॅरॅसमेंटच्या तक्रारी होत्या. श्रुतीचंही नाव तिथं होतं. तिनेच तक्रार दाखल केली होती. सुप्रिया काहीच प्रतिक्रिया देत नाही. फक्त एक दीर्घ श्वास घेते. सुप्रियाच्या टीममध्ये आता अनेक तरुणी काम करत होत्या. तिचं ऑफिस हे स्त्रियांसाठी सेफ स्पेस बनलं होतं. एकदा एका इंटर्नने तिला विचारलं, "मॅम, तुम्ही कधीच रडल्यासारखं वाटत नाही. तुम्ही खूप खंबीर दिसता." ती उत्तर देते, "मी रडले, खूप वेळा. पण मी ठरवलं की आता प्रत्येक अश्रूचं उत्तर यशाने देणार." एका दिवशी तिच्या मेलबॉक्समध्ये एक ईमेल दिसलं. Subject, "I am sorry, from Kartik." ती खोल श्वास घेते आणि मेल उघडते. "सुप्रिया, मला माहीत आहे मी तुला फार त्रास दिला. श्रुतीने मला सोडलं. ऑफिसमध्ये सगळं संपलंय. आज तू जिथे आहेस तिथे पोहोचण्याइतकी मी कधी प्रामाणिक नव्हतो. मी तुझ्यावर अन्याय केला. आज लोक मला नावं ठेवतात आणि तुला गौरव देतात. खरं सांगू, मी तुला गमावलं आणि मी हे आयुष्यभर विसरणार नाही." तिने उत्तर लिहिलं, पण ते मेल केलं नाही. "कार्तिक, तू मला गमावलं नाहीस. तू मला गवसणंच कधी शिकला नाहीस. मी माझं आयुष्य पुन्हा उभं केलं, ते तुझ्या क्षमेसाठी नाही, तर माझ्या स्वतःच्या सन्मानासाठी." सुप्रिया आता टेडेक्स स्पीकर म्हणूनही ओळखली जात होती. एका टॉकमध्ये तिने सांगितलं, "मी लग्नासाठी माझं सगळं दिलं आणि त्यानं माझ्या ओळखीला मूळतः नकार दिला. पण जेव्हा मी स्वतःला ओळखायला सुरुवात केली, तेव्हा जगानेही मला ओळखायला सुरुवात केली." प्रेक्षक शांत. सगळे डोळे भरलेले. पण सगळ्यात जास्त प्रेरणा मिळत होती तिलाच, स्वतःच्या बोलण्यातून. एक दिवशी सौरभ म्हणाला, "सुप्रिया, तुला काही बोलायचं आहे. खूप दिवसांपासून मनात आहे." "बोल ना." "मी तुझ्यावर प्रेम करतो." ती गप्प राहिली. क्षणभर स्तब्ध. मग म्हणाली, "सौरभ, मी अजून तयार नाही. माझं आयुष्य अजूनही सावरतंय." तो हसतो, "मी वाट बघेन. कारण तुझा होणं म्हणजे माझ्या आयुष्यातली सर्वात खरी गोष्ट होईल." ती आता संध्याकाळी एकटी कॉफी घेत असते. खिडकीबाहेर सूर्य मावळतोय. तिच्या चेहऱ्यावर सूर्यकिरण येतात. ती तिच्या डायरीत लिहिते. "माझ्या आयुष्यातील सर्वात मोठा धोका म्हणजे स्वतःला गमावणं. पण आज मी जिंकले, कारण मी पुन्हा सुप्रिया झालेय. तिने नातं जपलं, पण त्याने स्वार्थ केला. नातं मोडलं, पण तिने स्वतःचं आयुष्य पुन्हा उभं केलं. आणि आता ती कोणाची बायको राहिली नाही. ती झाली आहे सुप्रिया.
स्वतःची ओळख असलेली स्त्री. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.